नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या फारच महिलांच्या अत्याचारावरती घटना घडत आहेत. त्याच्यामध्ये 70 वर्षापासून ते अगदी 3 वर्षाच्या चिमुरडीपर्यंत अशा घटना घडत आहेत आणि महिलांना या गोष्टी सहन कराव्या लागत आहेत. वयाचं काहीच लिमिट राहिलेलं नाही आहे आणि सध्याच्या काळामध्ये या वेळेमध्ये अशा घटना का जास्त घडत आहेत या आपण बघायच्या आहेत. वर्षानुवर्ष आहेतच, पण पूर्वी काय असायचे, 100 पैकी 1-2% असायचे आणि आता जवळजवळ मला वाटतं 100% 20-25% असं झालेलं आहे. म्हणजे आपण जर म्हटलं तर 100 पट 200 पट अशा घटना वाढलेल्या आहेत असं म्हटलं तरी सुद्धा चुकीचं ठरणार नाही. आणि अशी एक विकृतीच समाजामध्ये निर्माण झालेली आहे. दोन कारण आपण असे बघायचे आहेत. एक प्रॅक्टिकल काय कारण आहे बघायचं आहे आणि एक ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून काय कारण आहे याचा आपण या ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहिला आपण प्रॅक्टिकलचा भाग बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी प्रॅक्टिकल दृष्टीने बघायला गेलं तर मोबाईल हे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण आहे. पूर्वीच्या काळी काय असायचं, आमच्या 90, 91, 95 साली अशा वेळेला असे बघायचे, ते त्यावेळेला VCR वगैरे अशा गोष्टी असायच्या. त्यावेळेला कधीतरी महिना 2 महिन्यातून अशी काहीतरी मुलं, तरुण मुलं करायची. पण सध्या मोबाईल सध्या हातात प्रत्येकाच्या असल्यामुळे अगदी 10 वर्षाचा मुलगा सुद्धा ते 80 वर्षाच्या वृद्धापर्यंत सुद्धा प्रत्येकाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आणि त्या मोबाईलमध्ये दिवस दिवसभर, रात्र रात्रभर मुलं म्हणणार किंवा नागरिक किंवा कोणीही असू दे, तर हे डोकं घालून त्याच्यामध्ये बसलेले असतात. प्रायव्हेट मोबाईल असल्यामुळे कसं होतं, कोणी कोणाच्या ह्याच्यामध्ये लक्ष घालत नाही, कोण काय करतो हे कळत नाही. किती जरी म्हटलं पालकांना की आपण लक्ष ठेवलं पाहिजे, मुलं मोबाईलवरती काय बघतात, परंतु हे प्रॅक्टिकली शक्यच होत नाही. मग शेवटी प्रश्न विश्वासावरती येतो. असं हे जर, आणि दुसरी गोष्ट आहे की डाटा, अनलिमिटेड डाटा मिळतो, 5G मिळतो, 1.5 GB, 2 GB unlimited मिळतो. याचा उपयोग काय करतात मित्रांनो? याचा उपयोग दिवसभर अशा काही साईट बघत बसणे. आणि त्या अशा साईट सुद्धा काय असतात, ह्या ज्या पॉर्न साईट असतात त्या 18 वर्षाची मुलगी, 15 वर्षाची मुलगी, 10 वर्षाची मुलगी, आणि अशा गोष्टी बघूनच हे असे सध्या जे समाजामध्ये विकृत माणसं झालेली आहेत, माणसाच्या वेशामध्ये हे दोन पायाचे जनावर निर्माण झालेले आहेत. तर हे असे लोक पावलोपावली आपल्याला आता सध्या आपल्याला पाहण्यात येत आहेत. चेहरा बघून आपण सांगू शकत नाही, पण एखादी व्यक्ती केव्हा कशी वागेल हे सांगता येत नाही. त्यामुळे काही जण समजा एखादा व्यक्ती साईट पॉर्न साईट बघून जर काही समजा उत्तेजित झाला असेल तर कोणावरती कसली परिस्थिती येईल आणि त्यावेळेला तो वयाचा काहीच प्रश्न बघत नाही. अशी परिस्थिती सध्या झाली आहे. त्यामुळे खूपच सांभाळून राहायला पाहिजे. हे जे मी प्रॅक्टिकली सांगितलेलं आहे या सगळ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची काय गोष्ट की लोकांना शिक्षेशी काही भीती राहिली नाही, शिक्षेचीच भीती राहिली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी पाटलाचे कसे दोन हात कलम केले होते, तसे सध्या अशी जबर शिक्षा देणं या ठिकाणी गरज आलेली आहे. फाशीची शिक्षा म्हणतात पण त्याची अंमलबजावणी होत नाही. फाशीची शिक्षा दिली तरी सुद्धा लोकांमध्ये त्याची भीती राहत नाही. लाईव्ह टेलिकास्ट दाखवण्याची सुद्धा धाडस या सरकारमध्ये, न्यायालयामध्ये सुद्धा अशी पाहिजे की कशा पद्धतीनं जर तुम्ही असे जर अत्याचार करत असाल तर कशा पद्धतीनं तुम्हाला शिक्षा दिली जाईल. जसे सौदी अरेबियामध्ये, दुबईमध्ये जसे कडक गुन्ह्यांवरती जसे कायदे आहेत तसे कायदे सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी लागू केले पाहिजेत. शिवाजी महाराजांची जी न्याय हे होती, सिस्टीम होती न्याय देण्याची, तीच आता यायला पाहिजे अशीच एक परिस्थिती आपल्याकडे आलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की सध्याच्या या 7-8 दिवसामध्ये इतक्या बातम्या या लागलेत. कोलकात्याची बातमी झाली, बदलापूरची बातमी झाली, पुण्यामध्ये भरपूर रोज दिवसाला बातम्या येतात, कोल्हापूरमध्ये शेगावामध्ये बातमी झाली. इतके हे लिंग पिसाट लोक कसे काय इतके सुटलेले आहेत? ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपण थोडासा या ठिकाणी विचार करायचा आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये शुक्र या ग्रहाला लैंगिक म्हणजे वैवाहिक जीवन आपण म्हणू शकतो, पण या ठिकाणी लैंगिक सुख हे आपण बघायचं आहे की शुक्रावरून लैंगिक सुख मिळणार आहे किंवा नाही, कसं मिळणार आहे याचा विचार केला जातो. असा हा शुक्र ज्या वेळेला नीच राशीमध्ये येतो, कन्या या राशीमध्ये नीच राशीमध्ये येतो आणि सध्या जर आपण बघायला गेलं तर हा शुक्र कन्या राशीमध्ये 1-2 दिवसामध्येच प्रवेश करणार आहे आणि हा प्रवेश करण्याच्या अगोदरच 8 दिवस ही परिस्थिती आपल्याला अनुभवायला पेपरमध्ये रोज बघायला, टीव्हीवरती रोज बघायला मिळत आहे. ज्या वेळेला आणि शुक्र हा आपल्याला माहिती आहे राक्षसांचा राजा आहे आणि गुरु हा कसा आहे, देवदेवतांचा गुरु आहे. म्हणजे गुरु आणि शुक्र हे सुद्धा एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत आणि असा गुरु हा सुद्धा सात्विकता देणारा सध्या वृषभ राशीमध्ये आहे, म्हणजे तो सुद्धा आहे तो शुक्राच्या राशीमध्ये आहे. त्यामुळे गुरुचं स्वतःचं सात्विकपणा हा शुक्राबरोबर या ठिकाणी सध्या झालेला आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की गुरु सुद्धा सध्या निर्बली आहे आणि गुरु निर्बली असल्यामुळे सत्सद विवेक बुद्धी समाजाची निघून गेलेली आहे. आणि आता असा हा शुक्र कन्या राशीमध्ये प्रवेश करत आहे 1-2 दिवसामध्ये. आणखी येणाऱ्या काळामध्ये सुद्धा महिलांनी आणि मुलींनी जास्त करून काळजी घ्यायची आहे. जसं कोविडमध्ये आपण सेफ डिस्टन्स ठेवत होतो तशा पद्धतीनंच मुलींना आणि आता सध्या मुलांना सुद्धा ठेवणं गरजेचं झालेलं आहे. शेवटी मुलांवर आणि मुलींवर संस्कार करणे हेच आईवडिलांच्या हातामध्ये राहिलेलं आहे. जग काही होऊ दे, परंतु आपला मुलगा आणि मुलगी सेफ राहणे हेच जास्त गरजेचं या ठिकाणी आहे. कालावधी कुठला असणार आहे? 25 ऑगस्ट 2024 ते 19 सप्टेंबर, म्हणजे अजूनही 19 सप्टेंबरला पूर्ण होण्यासाठी अजूनही जवळजवळ पूर्ण महिना आहे. महिला वर्गांनी, मुलींनी पूर्ण काळजी घ्यायची आहे, आयांनी काळजी घ्यायची आहे, मुलींना सांभाळून म्हणजे पूर्ण माहिती द्यायला काही हरकत नाही. प्रश्न असा आहे की आमचं सुद्धा स्कूल आहे, पण 3-4 वर्षाच्या बालिकेला आपण कशा पद्धतीनं माहिती करू शकतो, गुड टच आणि बॅड टच कशा पद्धतीनं सांगणं हा सुद्धा आमच्यासाठी खरोखरच कठीणच प्रसंग उद्भवलेला आहे. कारण समाजच असा इतका वाईट प्रवृत्तीला लागलेला आहे की अगदी वय काहीच बघितलं जात नाही, काय त्या व्यक्तीला क्षणिक सुखाचं आनंद मिळणार आहे देवालाच ठाऊक. परंतु असे हे दोन पायाचे जनावर यांना वेळीच ठेचले पाहिजेत, नाहीतर येणारा काळ हा पूर्ण फार कठीण असणार आहे सर्वांच्यासाठीच. गुरु शत्रू राशीत सांगितलं आणि कन्या राशीतला शुक्र. आणखीन एक काय आहे की मीन राशीमध्ये राहू आणि कन्या राशीमध्येच केतू आहे आणि केतू वरूनच हा आता शुक्र सगळ्यांच्या कुंडलीमधून जात आहे. त्यामुळं ऑल ओव्हर वर्ल्ड सुद्धा या गोष्टी जास्त करून होत आहे. कन्येचा शुक्र हा लैंगिक सुखाच्या बाबतीमध्ये इनबॅलन्स देतो आणि त्यामुळे किमान सर्वांनीच एक महिनाभर व्यवस्थित आपलं चरित्र ठेवलं पाहिजे. स्वतःचं कॅरेक्टर चांगलं ठेवणं जास्त गरजेचं आहे. ते आयुष्यभरच ठेवायचं असतं, परंतु या काळामध्ये मात्र धोके मला माझ्या दृष्टिकोनातून जास्त जाणवत आहेत आणि सरकारने सुद्धा कडक अंमलबजावणी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. 9822119472. नमस्कार.